पन्हाळा तालुक्यात गव्यांच्या मुक्त संचारानं शेतकऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. किसरूळ गावात शेताची राखण करून घरी परत असताना गव्याच्या हल्ल्यात त्र्याहत्तर वर्षीय शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना आज सकाळी घडली आहे. आठवड्यातील ही दुसरी घटना असल्यानं परिसरातील शेतकरी भयभीत झाले आहेत. किसरूळ तालुका पन्हाळा इथं आज सकाळी गव्याच्या हल्ल्यानं पुन्हा एकदा शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेताची राखण करून घरी परतत असताना त्र्याहत्तर वर्षीय तुकाराम महादेव पाटील यांच्यावर अचानक गव्यानं हल्ला चढवला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले आहेत. काही दिवसांपूर्वीच याच परिसरात बंडा उर्फ बंडू खोत या शेतकऱ्याचा गव्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. त्यानंतर अवघ्या आठवड्यातील ही दुसरी घटना घडल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आणि भीती आहे. या घटनेची माहिती मिळताच युवा नेते अर्जुन पाटील यांनी तातडीनं जखमी शेतकऱ्याला सीपीआर रुग्णालय कोल्हापूर इथं उपचारासाठी दाखल केलंय. दरम्यान वनपाल राजेंद्र रसाळ यांनी रुग्णालयात भेट देऊन जखमी शेतकऱ्याच्या प्रकृतीची विचारपूस केली असून घटनास्थळी वन विभागाकडून पंचनामा सुरू असल्याची माहिती दिली आहे. पन्हाळा तालुक्यात गव्यांचा वाढता मुक्त संचार शेतकऱ्यांसाठी जीवघेणा ठरत असून वन विभागानं तातडीनं ठोस उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी शेतकरी वर्गातून होतीये.